हॅलो, हाय, नमस्कार, स्व स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज बघा कसलं वातावरण झालं. आज असं वाटू राहिले पाऊस येईन, पूर्ण आभाळ गच्च भरले, लयच वातावरण बेकार झाले. आणि काप कपाशी खुरपाची थोडीशीच राहिली, सगळी झाली पण थोडी राहिली आजच्या दिवसाची, तर तेवढं खुरपावं लागणार आहे आज. आणि आज झालंच पाहिजे, कारण पाऊस आला ना तर लय गचन. लोकांची माझ्यासोबत काय दुश्मनी मला काही कळतच नाही. माझा प्रॉब्लेम आहे, मला कोणाकडून सुख आहे कुठं दुःख आहे शेअर करायचं मला तेवढा पण अधिकार नाही का माझ्या जिंदगीत काय चाललं आहे ते शेअर करायचं. पण माझी लाईफ आहे, मी जगते, मला काय कोणाचा आधार आहे का? आणि मी कोणाचं एकाचं नाव नाही घेतलं. माझ्या माहेरच्या लोकांचा पण आधार नाही, सासरच्या लोकांचा पण आधार नाही, असूनसुद्धा काही उपयोग नाही. असून वाणी नसून काय म्हणतात ना, नस नसून वाण नसून गाण. तर मी कोणाचं नाव घेतलं नाही, कुणी मला म्हणायचं पण नाही अशी कम म्हणली आणि तशी कम म्हणली. ज्याला लय प्रॉब्लेम आहे ना तर त्यांनी काही मला कधी मदत नाही केली. ज्याची त्याची जिंदगी ज्याला त्यालाच ज्याची त्याची दुःख ज्याला त्यालाच झेलावं लागते. कुणी काय त्याला मदत करतं का? आणि ज्याला प्रॉब्लेम आहे, समजा मी काही बोललेली अशी काय म्हणली तशी काय म्हणली, तर त्याने स्वतः मला कॉल करून विचारायचं ना. माझ्या जावा भावाजवळ सांगायची काय गरज आहे? त्यांचा विषय आला म्हणजे समजा म्हणतात आमच्या गावात आमची म चव जाती, मग आम महिने जात का माझ्या जावात आणि माझ्या भावकीत सांगितलं. आपण समोरच्याला रिस्पेक्ट दिली ना तर समोरचं आपल्याला देत असतं. माणूस वयाने लहान मोठं असतं, मनाने नाही. मनाने सगळ्यांनाच कळत असतं आणि सगळे जास्त त्याच्या मतलबापुरते हुशार असतात. कुणी स्वतःला लय हुशार समजू नये. जाऊन मरून द्या, कोणाला कसं करायचं आहे कसं वागायचं तसं वागू द्या. नाही, मला फक्त एवढंच सांगायचं आहे का माझी लाईफ आहे, माझी जिंदगी आहे, मला कुठं सुख आहे कुठं दुःख आहे, कुठं रस्ता सरळ आला कुठं खड्डे आले तर मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करते, माझं मन मोकळं करते आणि करणार.
कोणाला किती प्रॉब्लेम आला तर मला काही घेणं देणं नाही. तर बघा इकडं एवढी कपाशी ह्या खोडक्या बिडक्या येचून हे केली मी आणि एकूण एवढी राहिली सात आठ लाईनी, परत पुढं पण सात आठ लाईनी राहिल्या. आता एवढं आज झालं पाहिजे. आज लय आबळ आले. आज कामावाल्याचा पण सकाळ धरून फोन येत होता, पण म्हणलं नको आधी घरची खुरपून घ्यावं, घरचं एकदा नीट नाटकं झालं का मग टेन्शन नाही राहत. वातावरण कसं दिसतंय. हा आता सकाळचे नऊ वाजले, पण नऊ वाजल्यावर वाटेना, पण सूर्यदेव डोक्यावर आलेत, मग शिदा आले तर पण हेच नाही, त्यांचं तोंडच दाखवेना, थोडासा प्रकाश दिसतोय. पूर्ण वावर हे ना गचलेलं होतं, याचं घास कडाळ ते होतं. इथं दोन तीन वर्षापासून आहे ना काही पिकच नाही करण्यात आलं घास आणि ते असल्यामुळं, तर ते जास्त गचलेलं आहे, त्याच्यामुळे ते खुरपायला पण उरकाना. दमादमाने दमादमाने चाललंय. सगळ्यांचा वावरात आवाज येतोय का? सगळे वावराने सध्या. इतकं छान वातावरण वाटतंय ना. माझ्या मागं लय मोठं काम आलेलं आहे एक, पण आता आहे ना ते एवढं कपाशी खुरपिल्याशिवाय करता नाही येत आणि कुणाला सांगता नाही येत. म्हणतात ना, ज्याची त्याच्या जिंदगीत खुशी येऊ, गम येऊ, दुःख येऊ, सुख येऊ, ज्याचे त्यालाच हे करावं लागतं. आणि आई वडील नसल्यावर आहे ना तर माणूस पूर्ण सगळीकडून हे असतं. त्याच्यामुळं आपण स्वतः सहन करतोय, आप आपल्याला स्वतः सहन करावं लागत आहे ना, त्याच्यामुळे दुसऱ्याचा विचार नाही करायचा. कुणीही असू दे, आपलं असू का कोणाचं असू का, आपल्या नवऱ्याचा असू का कोणाचा असू, कुणीच आपलं स्वतःचंच नाही देत आधार, तर बाकीच्यांचं काय घेऊन बसले. त्याच्यामुळं कोण काय म्हणतंय आणि कोण काय नाही याच्यावर लक्ष दिलं तर आपण कुठंच नाही. आणि त्यात असं असतं, पुढं चाललं ना तर मागं वाढणारे भरपूर जण असतात, पण मागं राहिलं ना तर पुढं घेणारे कवचित एखादा असतो.
त्याच्यामुळं लोकांचा विचार नाही करायचा. आपल्याला कोणी उपाशी राहिलं घरात तर कोणी काही देणार नाही आणि आपल्याकडं असलं तरी आपण कोणाला देणार नाही. कशी जिंदगी असते राव, जिंदगी आपली आणि दबावाखाली जगायचं दुसऱ्याची, अशी असं अशी परिस्थिती चालू आहे सध्या. लईच परिस्थिती नाजूक असली मग कुणी म्हणतंय म्हणन का कुणी, आ, मला तर नाही म्हणलं कुणी का खरंच तुझी परिस्थिती अशी आहे मग तुला आम्ही कोणत्या गोष्टीची मदत करतो. अहो शब्दाचा आधार नसतो शब्दाचा, कारण पैसे पाणी द्यायचं तर बाजूला राहून द्या, पण शब्दिक सुखसुद्धा कोणी देत नाही. ह्यो मी पूर्ण अनुभव घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे माझा नवरा गरीब आहे, खरंच लय गरीब आहे. गरीब आणि ते ना साधे भोळे असल्यामुळे त्यांचा इतका फायदा घेतलेला आहे ना सगळ्यांनी, सगळ्यांनी फायदा घेतला. आणि त्याच्यात मग मी थोडीशी हे आहे ना तर मग मी लय खटकते, कारण मी कोणाचं खोटं सहन करीत नाही आणि मला कुणी काही बोललं ना तर मला सहन होत नाही, कारण सहन करायचा काही प्रश्नच येत नाही. हा आपल्याला खरंच आधार दिला आहे, आपल्याला खरंच हे केलं आहे असं नाही का, हा करतो आम्ही आहे असं कुणी म्हणले तर मग माणूस त्या माणसाची इर्ख करतं. माणूस म्हणतो जाऊन द्या, त्याने आपल्याला वाईट वेळेत आधार दिलेला आहे बरं का, पण आपण वाईट वेळेतच आपल्याला कोणाचा आधार नाही आहे, त्याच्यामुळं काही कोणाच्या दबावाखाली जगायचं काही कारण येत नाही. आणि लग्न झाल्यावर एक मजबुरी असते म्हणून आता हे हे सगळं मजबुरी मजबुरीच असते राहण्याची. आणि आईवडिलांचा आधार असला तर त्यातून माणूस काही करू शकतो शकतं, पण असं काही नाही. जर वेळ आली ना तर माणूस काही पण करू शकतं. जरी एक बाई असली ना तर ती काही पण करू शकते, पण जोपर्यंत मर्यादा आहे तोपर्यंत समोरच्याने बी स्वतःच्या याच्यात राहिलं पाहिजे आणि दुसऱ्याला बी राहून दिलं पाहिजे.
मी कधीच कोणाच्या शप्टर पाय देत नाही. मला कधीच कोणाच्या शप्टर पाय द्यायला आवडत नाही आणि कोणाला कोणाची मोत्या मोत्या करायला आवडत नाही. माझं जे असतं ते रिअल असतं आणि खरं असतं. जे रिअल आहे तेच सांगायचं. उगाच खोटं सांगून आणि खोटी सहानुभूती दाखवून घ्यायची कोणाची, ते मला आवडलं पण नाही आणि मी ते अजून कधी केलं पण नाही. तिथं पा असं हे आहे ना खड्डं खाली, तर खाय पाणी साचलेलं आहे. तर बाबींना किती अशी नवती फुटली, हिरवं हिरवंगार झालेत बाबी. तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोणालाही काही प्रॉब्लेम असला तर त्याने मला डायरेक्ट सांगावं माझ्यापासून, तर त्याने मला डायरेक्ट सांगावं माझ्यापासून प्रॉब्लेम असला तर. पण माझी जिंदगी आहे आणि मी कशी जगायची ते मी ठरीन. आता माझी दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची कॅपॅसिटी संपलेली, त्याच्यामुळे चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.